SANGLI जिल्ह्यात चाललंय तरी काय? जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडूनच महापुरुषांचा अवमान, झिंगाट गाण्यांवर सर्वच अधिकारी बेभान. SANGLI जिल्ह्यात चालले तरी काय? जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडूनच महापुरुषांचा अवमान, झिंगाट गाण्यावर सर्वच अधिकारी बेभान. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनाही गांभीर्याचा विसर. SANGLI जिल्हा परिषदेचा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उत्साहाच्या भरात उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडून महापुरुषांचा अवमान झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडूनच अशा प्रकारची वर्तणूक झाल्याने सर्वसामान्य जनता व जे अशा उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना आदर्श मानतात ते त्यांच्यासमोर काय आदर्श ठेवणार, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून सर्व स्तरातून नाराजी व्यक्त होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे जिल्हा परिषदेच्या वतीने वार्षिक क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धा झाल्यानंतर आयोजित कार्यक्रमात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांनी एका गाण्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका सादर केली. मात्र कार्यक्रमाच्या शेवटी उत्साहाच्या भरात झिंग झिंग झिंगाट गाण्यावर सर्वच अधिकारी बेभान होऊन नाचले. अतिउत्साहात आपली वेशभूषा विसरल्याने कळत नकळत अधिकाऱ्यांकडून महापुरुषांचा अवमान झाल्याचे निदर्शनास आले. यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्याने नाराजी व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.